सर नमस्कार.
साहेब नमस्कार.
आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोचे बाजारभाव काय आहेत?
हो, आज जे देशी व्हरायटी आहे ती चांगले माल सहाशे ते सातशे पर्यंत गेले क्वालिटीनुसार आणि हायब्रिडचे पण सेमच बाजार आहे, सहाशे ते सातशे रुपये. अ, मालाची आवक जरा थोडीशी कमीच होती, थंडीमुळे माल जरा कमी पिकायला लागलेले आहेत आणि तसे पण मागं जो पाऊस झाला साहेब त्याच्यामुळं साधारणतः एक महिनाभर आवक कमीच राहील. जो तुम्ही जर ऑब्झर्व केला असेल तर एक नवरात्र चालू झाली त्या पिरियडमध्ये एक पा दसऱ्याच्या एक पाच दहा दिवस म्हणजे वीस दिवसाचा जो काय पिरियड होता तेव्हा पाऊस भरपूर होता. त्याच्यानंतर आठ दहा दिवस वापसा नव्हती. त्या पिरियडमध्ये ज्या लागवडी होणार असतात त्या लागवडी झाल्या नाही, त्याच्यामुळं साधारणतः एक दोन महिन्याच्या डिफरन्स नंतर तेव्हा पण साधारणतः असेच बाजार टाईट राहतील, म्हणजे अ, मालाला बाजार चांगले राहतील.
थंडीचा काय फटका बसेल?
थंडीचा फटका आहे ना साहेब, थंडीमुळं पिकत नाहीये माल, पिकला नाही का मग आवक कमी होते, त्याच्यामुळं आवक कमी झालेली आहे. आणि आपल्या इथं नारायणगावला कसं आहे, कलेक्शन सेंटर जास्त आहेत या प- परिसरात, त्याच्यामुळे मॉलवाल्यांचे बाजार चांगले असतात, मॉलवाले गिराईक जास्त आहे. तसं पाहिलं तर जे आपलं डोमेस्टिक मार्केटचे गिराईक आहे, समजा आपल्या भारतामध्ये जातो लोडिंगवाले म्हणतो आपण त्यांना, आणि मॉलवाले, तर लोडिंगवाल्यांचं सध्या इथं गिराईक कमी आहे, पण मॉलवाल्यांमुळे बाजार टिकून आहेत.
हो नमस्कार. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस काय बाजारभाव?
टोमॅटो ते पाच माल पाहून होते पाचशे पासून तर साडेसातशे पर्यंत.
गावठी टोमॅटोला
सातशे साडेसातशे,
आणि मेघदूत आर्यमान
सहा साडेसहा. क्वालिटी पाहून होती.
एकशे आठ क्वालिटी पाहून
पाचशे पासून साडेसातशे पर्यंत आहे.
काय थंडीचा काय परिणाम?
हा माल थोडी आवक कमी झाली थंडीमुळे.
आवक कमी झाली. काय बाजारभाव वाढतील का हेच राहतील?
नाही, साधारण स्थिरच राहते बाजार असे पाचशे ते सातशे.
स्थिर राहतील. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
शिरूर.
शिरूर. शिरूरमधलं कुठलं गाव?
आरणगाव.
काय भाव गेले?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी. कुठली व्हरायटी होती?
आर्यमान.
आर्यमान. किती लागवड आहे?
एक बारा हजार गाड्या.
बारा हजार. काय एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो सत्तर ऐंशी हजार.
सत्तर ऐंशी हजार. टोमॅटोची शेती परवडते?
बाजार भेटला तर परवडते, बाजार नसला तर काय.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदा सीझन चांगला गेला.
काय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला काय सूचना?
काय नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. व्यापाऱ्यांकडनं पैसे मिळतात?
मिळतात.
व्यापारी बाजारभाव एक ठरवतो, खाली करताना कमी करतात, असं काही
आणि साहेब काय
हा, तसं काय नाही.
असं काही नाही ना? भाऊ नमस्कार. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटो आमचे गेले सातशे ऐंशी रुपयांनी.
सातशे ऐंशी रुपये.
हो, आर्यमान मराठी.
कुठली व्हरायटी? आर्यमान. लागवड किती?
लागवड एक अं, दोन एकर क्षेत्र आहे. हम्म, दहा अकरा हजार काडी.
काय सध्याच बाजारभाव, शेती परवडते टोमॅटोची?
सध्या खूप परवडते, पण माल तेवढा ॲव्हरेज निघत नाही सध्या.
बाजार असल्यावर परवडते.
हम्म.
काय आता हिवाळ्यामुळं टोमॅटो पिकावर कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव?
टोमॅटो सध्या पावसामुळे फुलगळ भरपूर झालेली आहे, अं, माल ॲव्हरेज निघत नाही आणि करप्याचं प्रमाण पण चांगलं आहे, पण तसे प्लॉट बरे आहेत, एवढे पण चांगले नाही पण बरे आहेत.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला काय सूचना वगैरे?
माल चांगला आहे, पण नंतर अं, थोडं वजनानंतर वजनामुळे किंवा रेटमुळं कॅरेट नंतर रेट एखाद दोन कॅरेट व्यापारी ही का कमी करतात नाही का.
बाकी चांगले, बाकी चांगले, हां, सेवा चांगली.
मार्केट कमिटीचा कारभार कसा आहे? चांगला आहे. धन्यवाद.
चालतं.
हो, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव साधारण सातशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. सरासरी पाचशे ते सातशे रुपये बाजारभाव मिळतोय. हा बाजारभाव जरी टिकून राहिला तरी शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होऊ शकतायत. सध्याचा हा मिळत असलेला बाजारभावामुळे शेतकरी बांधव काही प्रमाणामध्ये समाधान व्यक्त करतायत. हा बाजारभाव टिकून राहावा अशा प्रकारची बळीराजाची अपेक्षा आहे. सध्याच्या या बाजारभावामुळे शेतकरी बांधवांचे टोमॅटोचे पैसे निश्चित होत आहेत, परंतु बाजारभाव अधिक मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटोचा सीझन पूर्णपणे शेतकऱ्यांचं आतबट्ट्यामध्ये गेलेलं आहे. आता सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं यंदाचं सीझन काही प्रमाणामध्ये कव्हर होऊ शकतं हे मात्र निश्चित आहे. नारायणगावच्या या मार्केटमध्ये दूरवरचे शेतकरी टोमॅटो विक्री करायला या ठिकाणी येत असतात. बाजारभाव चांगला मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा निश्चित असते हे मात्र नक्की. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये जी गावठी टोमॅटो आहे त्या गावठी टोमॅटोला बाजारभाव साधारण सातशे ते साडेसातशे रुपयाचा मिळतोय. सरासरी जो बाजारभाव आहे हा सरासरी बाजारभाव साधारण पाचशे ते सातशे रुपयाचा आहे. या बाजारभावामध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होत आहेत बरे, परंतु अधिक बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. थंडीमुळे फुलगळती अधिक होते, त्याच्यामुळे टोमॅटो बागांवर थंडीचा प्रादुर्भाव निश्चित आहे. करप्याचा देखील प्रादुर्भाव वाढतोय आणि त्याच्यामुळे बळीराजा सध्या अडचणीमध्ये आहे, परंतु मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतोय. व्यापारी बांधव घेतलेले टोमॅटो सॉर्टिंग करतायत. आपल्यासोबत एक शेतकऱ्यांच्या मनातील व्यापारी आहेत. भाऊ, आज काय सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बाजारभाव?
साहेब आज पाचशेपासून सातशे साडेसातशेपर्यंत माल केले काही आज थोडी सुधारणा आहे बाजारामध्ये.
साऊ,
सौ सहाशे ते साडेसातशेपर्यंत.
आर्यमान,
आर्यमान तीनशे चारशे ते सहाशेपर्यंत गेला.
मेघदूत, मेघदूत बंद झाली का आता?
मेघदूत नाही साहेब, बंद झाले. विरांगे ते सातशेपर्यंत सातशेपर्यंत गेले
विरांग येते. काय बाजार वाढतील?
साहेब. बाजार हेच चालतील, अपडाऊन थोडं कधी कधी आता.
हेच चालतील.
हो,
काय हिवाळ्याचा काय काय परिणाम होतो?
हिवाळ्याचा इफेक्ट म्हणजे हिवाळ्या थंडीमुळं प माल पिकायचे कमी झाले थोडे.
माल विकायची कमी झाली.
टिकणे जे आहे ना साहेब.
तर शेतकरी बांधवांनी काय काळजी घेतली पाहिजे माल सॉर्टिंग करून आणण्यासाठी?
हो, काय रे, माल चांगलेच येतात सध्या, माल चांगले येतात.
माल चांगलेच येतात.
तर आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोची परिस्थिती?
नमस्कार. हां, आज आहे सात, सव्वा सात, साडेसात पण गेलेले.
साडेसात.
हां,
एखादं वक्कल आठशेनी मॉलला वगैरे
नाही, आठशे नाही, मॉलचे बी नाही, मॉलचे साडेसात पण झाले.
साडेसातशे पर्यंत गेले.
हां,
काय बाजारभाव हेच राहतील, वाढतील, कमी होतील?
नाही,
अपेक्षा वाढण्याची पण.
राहो हेच राहोत, एवढे भरपूर हेच राहोत.
हेच राहावे.
साडेसातपर्यंत राहिले तरी नाही, आपण घेऊन येतो, शेतकऱ्याचा माल आहे.
तुम्ही काय टोमॅटो घेता का विक्री करता? अच्छा, घेऊन येता म्हणजे गाडी आहे का तुमची?
हो, गाडी
बरोबर. बीडवर नाही येतो?
बीडवरून येतो.
मग शेतकऱ्यांनी विकत घेऊन इकडे विक- विक्री करता का?
नाही नाही नाही, डायरेक्ट शेतकऱ्याचा माल आपण इथं आणतो आपण, म्हणजे भाड्याच्या हिशोबाने.
अच्छा, भाडं.
हां,
बरं बरं बरं. काय वाहतुकीला किती भाडं असतो एका क्रेटला?
एका कॅरेटला ऐंशी रुपये वाहतूक आहे.
ऐंशी रुपये.
हो,
जर बाजारभाव कमी झाला तर शेतकऱ्याचं परवडतं का?
नाही ना परवडत.
भाडं कमी होतं का तेवढंच?
नाही, भाडं तेवढंच जाणार आहे, डिझेल तेवढंच जाणार आहे, तेवढंच त्रास होणार आहे.
भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. बीड.
बीडवरनं?
हा,
एवढ्या दूर कसे येतो?
हे पहिल्यापासूनच येतो ना, तरी दहा पंधरा वर्षापूर्वीपासून.
किती वर्ष आहे? तर इकडचे शेतकरी म्हणतात तुम्ही एवढं लांबून येता, तुम्ही आल्यामुळे बाजार पडतायत.
हा हा,
तिकडे मार्केट नाही,
मार्केट आमचं पहिल्यापासून हेच आहे ना.
हेच पहिल्यापासून आहे.
हा,
किती वर्ष आहे तुमचं?
तरी पंधरा वर्ष झालं आम्ही इथे येतो.
किती लागवड आहे आपली?
लागवड आहे, मापात आहे, भरपूर नाही.
किती आहे?
तरी शंभर एक एकर आहे आमच्या गावात.
स्वतःची किती आहे?
आपली ते तीन एकर.
यंदाचा सीझन कसा गेला?
नाही, दोन एकर खराब झाला.
खराब झाला.
हम्म.
सध्याचे बाजारभाव पाहता
पावसामुळं पावसामुळं दोन एकर वाया गेला.
सध्याचे बाजारभाव पाहता काय परिस्थिती?
बाजार आहे, व्यवस्थित आहेत समजा, अजून अपेक्षा आहेत. ख हा, कारण खर्च लांब जातोय ना.
अपेक्षा आहे. मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, सुटण्याचं नाही काही.
मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे?
हा, चांगलं.
काम चांगलं आहे.
हम्म.
आता मला सांगा, इथं व्यापाऱ्यांकडनं पैसे वेळेवर मिळतात?
हो, मिळतं.
काय अडवणूक होत नाही?
नाही, आता एखाद्या वेळेस होतं बी असते.
बाजारभाव ठरला एक, नंतर दुसऱ्या बाजारभावाने कमी बाजारभावाने पैसे दिले, असं काही होतं?
माल समजा जर अ, डागी डुगी असेल तर कमी जास्त करता करावंच लागतं इथे.
म्हणजे व्यापाऱ्यांबद्दल काही तक्रार नाही?
नाही, तक्रार नाही.
मार्केट कमिटीचं कामकाज चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं.
आता सध्या हिवाळा आहे, टोमॅटो पिकावर काय काय परिणाम होतो?
हा, अ, काय तुट्यांचा पुन्हा अ, उलतो टमाटा समजा, ते कॅल्शियम बोरॉन ते नाही सोडलं तर ते ओलत असते गारव्यामुळं, ते थंडीमुळं ते तडका जात.
इकडे बिबट्यांचा काय प्रादुर्भाव आहे का?
आहे, पेपरला न्यूज ऐकून बिबट्याचं आहे.
नाही, ऐकून आहे, पण तुम्ही बिबट्या पाहिला का तुमच्या भागात?
नाही.
तुम्ही नाही पाहिला?
नाही.
तुमच्याकडे बिबट्या कमी आहे याचा अर्थ आहे.
हा, पण आहे. हम्म.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण पाचशे ते सातशे रुपयाचे मिळत आहेत. हे बाजारभाव तसे शेतकऱ्याचे समाधानकारक असले तरी यंदाच्या वर्षी टोमॅटोचं सीझन शेतकऱ्यांचा आतबाट्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना टोमॅटोचे अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. आर्यमान, साऊ, मेघदूत या सगळ्यात चांगल्या टोमॅटोच्या प्रतीला बाजारभाव सध्या जो मिळतोय तो म्हणजे साधारण एक पाचशे ते सातशे रुपयाचा बाजारभाव आहे. ह्या बाजारभावामुळे बळीराजा समाधान व्यक्त करीत असला तरी यंदाच्या वर्षी शेतकऱ्याचं धंदा मात्र हातबाट्यामध्ये गेलेला आहे. शेती यंदाचं सीझन शेतकऱ्याचं फेल गेलेलं आहे. परंतु सध्या जो पाचशे सातशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय त्याच्यामध्ये बळीराजा काही प्रमाणामध्ये समाधान व्यक्त करतोय. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, आपण सुद्धा मार्केटला भेट द्या. शेतकरी बांधवांच्या काय सूचना आहे त्याची देखील दखल घ्या आणि व्यापारी बांधवांनो, आपण शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकऱ्यांचा तळतळाट मिळणार नाही याची देखील खबरदारी घ्या, कारण शेतकरी तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाची काळजी घेत असतो. बाजारभाव त्यांच्या टोमॅटोला जास्तीचा द्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.